महाराष्ट्र नाभिक महामंडळ मराठवाडा विभागाचे महामेळावा संत सेना महाराज मंदिर, वैजापूर येथे दिनांक 5 रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाज्योती सारथी, भारती विश्वकर्मा या योजनांसह संघटन आणि प्रबोधन या विषयावर महाराष्ट्र नाशिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष संतोष बोराडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच दामोदर बिडवे यांनी समाजातील महामंडळ आणि यातून समाजविषयी झालेल्या जडणघडणाची मागासलेपणा, उन्नतीकरण यासह अनेक पैलूंवर विचार मांडत वेगवेगळ्या विषयांवर सखोल ज्ञानपूर्वक मार्गदर्शन करण्यात आले. तरी याप्रसंगी वैजापूर शहर व ग्रामीण भागातील नवीन पदाधिकाऱ्यांची देखील निवड करण्यात आली. महामंडळाचे कार्याध्यक्ष दामोदर बिडवे, जिल्हाध्यक्ष संतोष बोराडे, गजानन झुगरे, कोअर कमिटी सदस्य बळीराम वैद्य जालना, शहर अध्यक्ष मंगेश बिडवे बुलढाणा, शहर सचिव पांडुरंग वरपे बुलढाणा, शहर अध्यक्ष बंटी बोर्डे संभाजीनगर, मध्य नाभिक समाजातील युवा नेता किरण भांगे सोलापूर, महिला जिल्हाध्यक्ष लताताई शेजूळ, विठ्ठल थडीदार पैठण, योगेश वाखरे फुलंब्री आदींसह उपस्थिती होती. वैजापूर शहर नाभिक संघटना कार्यकारिणी 2025चे अध्यक्ष सतीश अरुण अनर्थे, सुरेश विष्णू जाधव, रवींद्र मुरलीधर आणि सह सचिव प्रशिकेश दशम, राजेंद्र अनर्थे, किरण शिवाजी अनर्थे, प्रसिद्धी प्रमुख दीपक गणेश अनर्थे तसेच युवा कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. यावेळी अध्यक्ष इंद्रजित जाधव, उपाध्यक्ष बजरंग दिगंबर अनर्थ, सचिन पवन फकीरराव विश्वासू, सहसचिव निरीश दिनकर अनर्थे, कोषाध्यक्ष मोरेश्वर मदनराव अनर्थे, कार्याध्यक्ष प्रदीप विलासराव अनर्थे, प्रसिद्धी प्रमुख दीपक गणेशराव अनर्थे, शेवटी संतोष गायके यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. Aapala Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
एक तर थुका लावून दाढी करतानाचा व्हिडिओ राहतो. कोणता नाभिक करतो बरं असा? मग तिथं तिथं कानपट फोडायला आपण दम नाही का? मी आहे ना तुमच्या पाठीशी. तो कुठे आहे? महागावचा पंडित आलेला का? नाही आला. मी 14 ठिकाणी जिथे तिथं मारहाण झाली, 14 ठिकाणी जाऊन आलो. ते 14 ठिकाणचा एकही माणूस कुठल्याच बैठकीला येत नाही. मी माझे पैसे खर्च करून त्याची मारहाण झाली तिथं गेलो, दोन्ही पोलीस स्टेशनला भेटी दिल्या, सगळं केलं, पण ते लोक बैठकीला येत नाही. आता कुठे मारहाण झाली तर जाणार नाही, कहून ते बैठकीला येत नाही. मला विषय काढायचा नव्हता, कारण माझ्याही जवळचेच पाहुणे हे पूर्ण वैजापूर, येवला, संभाजीनगर, हा कन्नड तालुका आहे, पूर्ण पाहुणे रावळ्यांचा आहे माझा. कोणत्या गावात पाहुणे नाही ते सांगा मला. ही प्रवृत्ती बदला राजा होती.
एक घाबरतो आपण ही गोष्ट खरी, पण तुमचा जिल्हाध्यक्ष घाबरत नाही, आज रात्री आवाजाने येतो पळत. पण तुम्ही तुमच्यासाठी पळत आल्यानंतर पुन्हा त्याच्या पाठीमागे उभं राहा ना. मी का पैसे मागतो तुम्हाला? मी आलो हो तुला पाय आला तर मी पाय आला पोलीस स्टेशनला भेटी घेतली, माझा गाडीचा खर्च इतका लागला ते म्हणून मागितलं कुणाला तुमच्यापैकी? संघटित व्हा, शिका. शिका काय, मी कायद्याच्या ज्या गोष्टी टाकतो त्या शिका. कमीत कमी वर्तमानपत्र वाचणं. आपल्या दुकानमध्ये पेपर लावलेला आहे, प्रत्येक न्हाव्याला मी विचारतो पेपर लावलेला आहे कोणासाठी होतो? गिरायकासाठी. अरे गिरायकाचा पोरगा IAS उरायला, तो पोरगा काय कमाल आहे राजा. आणि काही गिरायक असेच बघा, चार दुकानं आहे का गावामध्ये, चार दुकानात चार पेपर वेगवेगळे आहेत, तर गिराईक चारही दुकानाचे पेपर वाचून घेतं, किंवा तो मुलगा अभ्यास करणारा मुलगा चारही दुकानाचे पेपर वाचून घेतो आणि तो स्पर्धा परीक्षेचे पेपर सोडवतो, अर्ज दाखल करतो. आणि आपले मुलं, मला तुमची मुलं नोकरीला लागले की पहिला पगार मला देणार नाहीत तुम्ही. मी तळमळीनं का बोलतोय तुमच्यासाठी? तर गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला लेक्चर द्यायचे, जसं मी याला होतो, यशदाला होतो, तिथं एका लेक्चरचे मला मानधन भेटायचं. इथं मानधन नाही भेटत, तुमच्या डोक्यातून काढून टाका. आणि मला पदाचाही मोठेपणा नाही. मी तुमच्याच तालुक्यात भविष्यात एक जिल्हाध्यक्ष पद माझ्या गळ्यातलं मग तुमच्या तालुक्यातून जाऊन जाणार आहे. पदासाठी मी कुठलंच काम करत नाही, म्हणजे आपापलेला नाही पदासाठी. कोण स्वतःचा खर्च, माझी मुलं मोठी झालेली आहेत. बंधूंनो, माझ्या घरातल्या आमची जॉईंट फॅमिली तिघा भावांची.